संजय म्हणाले, अशा रीतीने करुणेने व्याप्त ज्यांचे डोळे आसवांनी भरलेले व व्याकुळ दिसत आहेत अशा शोक करणाऱ्या अर्जुनाला भगवान मधुसूदन असे म्हणाले. मग संजय राजा धृतराष्ट्राला म्हणाला, एक तो शोकाने व्याप्त झालेला अर्जुन त्यावेळी रडू लागला. तो सर्व आप्तसमुदाय पाहून त्याला विलक्षण मोह उत्पन्न झाला. त्या योगाने त्याचे चित्त द्रवले. कसे म्हणाल तर, ज्याप्रमाणे पाण्यात मीठ विरघळते किंवा वाऱ्याने मेघ हलतात त्याचप्रमाणे त्याचे खंबीर हृदय खरे, परंतु त्यावेळी द्रवले. म्हणून मोहाधीन झालेला तो अर्जुन चिखलात रुतलेल्या राजहंसाप्रमाणे अगदी कोमेजून गेलेला दिसला. पांडूचा पुत्र अर्जुन याप्रमाणे महामोहाने जर्जर झालेला पाहून श्रीकृष्ण काय बोलला ते ऐका. श्रीकृष्ण भगवान म्हणाले, हे अर्जुना, या भलत्याच वेळी हा मोह तुला कशामुळे उत्पन्न झाला? कारण हा थोरांनी न आचरलेला, स्वर्ग मिळवून न देणारा आणि कीर्तिकारकही नाही. तो म्हणाला, अर्जुना, या ठिकाणी हे करणे योग्य आहे काय? तू कोण आहेस आणि हे काय करत आहेस याचा अगोदर विचार कर. सांग, तुला झाले तरी काय? काय कमी पडले? काय करायचे चुकले? हा खेद कशाकरता? तू अयोग्य गोष्टीकडे लक्ष देत नाहीस व कधीही धीर सोडत नाहीस. तुझे नाव ऐकल्याबरोबर अपयशाचे देशोधडीस पळून जावे. तू शूरवृत्तीचे ठिकाण आहेस, क्षत्रियांचा राजा आहेस. तुझ्या पराक्रमाचा दबदबा तिन्ही लोकात आहे. तू युद्धात शंकरास जिंकलेस, निवात कवचांचा मागमूस नाहीसा केलास. तू गंधर्वावरही पराक्रम गाजवलास. तुझ्या मानाने पाहिले असता हे त्रिलोकी लहान तुच्छ आहे असे वाटते. पार्था, तुझा असा पराक्रम चांगला आहे, पण तोच तू यावेळी आपला वीरपणा टाकून खाली मान घालून रडत आहेस. विचार कर, तू प्रत्यक्ष अर्जुन आणि करुणेने तुला दीन करून सोडावे. सांग बरे, अंधकार सूर्याला कधी ग्रासेल काय? अथवा वारा कधी मेघाला घाबरेल काय? किंवा अमृताला मरण आहे का? अरे विचार कर, लाकूडच अग्नीला गिळून टाकेल काय? किंवा मिठाने पाणी विरघळेल काय? दुसऱ्यांच्या संसर्गाने काळकूट मरेल काय? सांग बरे. किंवा बेडूक महासर्पाला गिळेल काय? कोल्हा सिंहाबरोबर झुंबी करेल काय? असे अघटित कधी घडले आहे का? पण तो अघटित प्रकार आज तू येथे खरा करून दाखवलास. म्हणून अर्जुना, अजून तरी या अनुचित गोष्टीकडे तू लक्ष देऊ नकोस. तू लवकर आपल्या मनाला खंबीर कर व सावध हो. हा मूर्खपणा सोडून दे. उठ, धनुष्यबाण पुन्हा हाती घे. युद्धाच्या ऐनवेळी ही करुणा काय कामाची? अशा भलत्यावेळी तिचे काय प्रयोजन? अरे तू चांगला जाणता आहेस तर मग आता विचार करून का पाहत नाहीस? युद्धाच्या वेळी कारुण्य उचित आहे काय? सांग बरं. श्रीकृष्ण असे पुढे अर्जुनाला म्हणाला, यावेळी तुझी दया ही तुझ्या असलेल्या कीर्तीचा नाश करणारी व परलोकाला मुकणारी आहे. म्हणून हे पार्था, अर्थात पृथापुत्र अर्जुना, चेडपणा पत्करू नकोस. हा तुला शोभत नाही. हे परंतपा, अंतःकरणाचा तुच्छ दुबळेपणा सोडून देऊन युद्धाला उभा राहा. म्हणून तू शोक करू नकोस, पुरता धीर धर. अर्जुना, हा खेद टाकून दे. तुला हे योग्य नाही. आजपर्यंत जे काही पुष्कळ यश तू जोडले आहेस त्याचा त्यामुळे नाश होईल. तू अजून तरी आपल्या हिताचा विचार कर.
लढाईच्या ऐन प्रसंगी कृपाळूपणा कामाचा नाही. हे तुझे आताच का सोयरे झाले आहेत की तर पूर्वी जाणत नव्हतास का? किंवा या भाऊबंदाची तुला ओळख नव्हती का? आताच त्याबद्दलचा हा विनाकारण फाजील कळवळा का? आजचे हे युद्ध तुला जन्मास नवीन आहे का? तुम्हा एकमेकांना लढवावयास निमित्त हे नेहमीचेच आहे. मग आताच काय झाले? ही ममता कुठून उत्पन्न झाली हे मला काही कळत नाही. पण अर्जुना, तू हे वाईट केलेस. ही ममता धरल्यास असे होईल की असलेली प्रतिष्ठा जाईल आणि तू इहलोकास व परलोकास अंतरशील. ह्यावेळी अंतःकरणाचा ढिलेपणा हा काही चांगले होण्यास कारण नाही. लढाईत ढिलेपणा ठेवल्याने क्षत्रियांना अधोगती आहे हे लक्षात घे. याचप्रमाणे त्या कृपाळू श्रीकृष्णाने अनेक प्रकारांनी अर्जुनाला बोध केला. तो बोध ऐकून अर्जुन काय म्हणाला? अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, युद्धात मी भीष्मपितामहांच्या आणि द्रोणाचार्यांच्या विरुद्ध बाणांची कसा लढू? कारण हे अरिसूदना, हे दोघेही पूज्य आहेत. देवा, इतके बोलण्याचे कारण नाही. आधी तू चित्तात विचार कर की हे युद्ध आहे का? हे युद्ध नाही, ही मोठी चूक आहे. ही करण्यास मला दोष दिसत आहे. हे उघड उघड थोरांच्या उचितांचे कृत्य आमच्यावर येऊन पडले आहे. पहा, आईबापांची सेवा करावी, सर्व प्रकारे त्यास तोषवावे व पुढे आपल्याच हाताने त्यांचा वध कसा करावा? तेव्हा संत समुदायाला वंदन करावे अथवा घडले तर त्यांचे पूजन करावे, पण हे टाकून आपण वाचेने त्याची निंदा कशी करावी? त्याचप्रमाणे आमचे भाऊबंद व गुरु आम्हाला अवश्य पूज्य आहेत. भीष्म व द्रोण यांचा तर मी किती ऋणी आहे, ज्यांच्याविषयी मनाने वाकडेपणा आम्हाला स्वप्नातही धरता यायचा नाही. देवा, आम्ही घात प्रत्यक्ष कसा करावा बरे? यापेक्षा आग लागो या जिन्याला. सगळ्यांना आज असे काय झाले? जो आम्ही शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्याची प्रतिष्ठा यांचा वध करून मिरवायची का? मी पार्थ द्रोणांनी तयार केलेला त्यांचा शिष्य आहे. त्यानेच मला धनुर्विद्या दिली. त्या उपकारांची बद्ध होऊन मी त्यांचा वध करावा काय? अर्जुन म्हणाला, ज्यांच्या कृपेने वराची प्राप्ती करून घ्यावी त्यांच्यावरच मनाने उलटावे तर मी काय भस्मासूर आहे? म्हणून या महानुभाव गुरुजनांना न मारता मी या जगात भिक्षा मागून खाणे कल्याणकारक समजतो. कारण गुरुजनांना मारूनही या लोकात रक्ताने माखलेले अर्थ व कामरूप भोगच ना भोगायचे. देवा, समुद्र गंभीर आहे असे ऐकतो, तथापि तोही वरवरच आहे असे दिसते. परंतु द्रोणाचार्याच्या मनाला सोप कसा तो ठाऊकच नाही. हे आकाश अमर्याद आहे, पण कदाचित त्याचेही मोजमाप होईल. पण यांचे हृदय अत्यंत गहन व अगाध आहे, याचा ठाव लागणार नाही. एक वेळ अमृतही विटेल किंवा कालवशात वज्रही भंगेल, पण यांच्या मनात विकार उत्पन्न करण्याचे कसाही प्रयत्न केला तरी यांचे मन आपला धर्म सोडणार नाही. ममता आईनेच करावी असे म्हणतात, ते खरे आहे, पण द्रोणाचार्यांच्या ठिकाणी ममता तर मूर्तिमंत आहे. अर्जुन म्हणाला, हे दयेचे माहेरघर व सर्व गुणांचे भंडार, विद्येचा अनंत सागर आहेत, इतकेच हे मोठे आहेत. शिवाय आमच्यावर यांची विशेष कृपा आहे. अशा स्थितीत यांच्या घाताची कल्पना आमच्या मनात तरी येईल का, सांग बरे. अशा यांनी समरांगणावर मारावे आणि मग आपण राज्यसुखाचा उपभोग घ्यावा ही गोष्ट अंतःकरणापासून मनात येत नाही. द्रोणाचार्यासारख्यांना मारावे तेव्हा आपण राज्यसुख भोगावे. अशा प्रकारे राज्यसुख भोगणे हे दुर्घट आहे. आता राज्यसुख भोगणेच काय, पण याहूनही अधिक ते श्रेष्ठ इंद्रपदादिक भोग मिळाले तरी आम्हाला ते द्रोणाचार्यासारख्यांची हत्या करून नको. यापेक्षा भिक्षा मागितलेली चांगली. अथवा देशत्याग करून जावे किंवा गिरिकंदरांचा आश्रय घ्यावा, पण यांच्यावर शस्त्र धरू नये. तेव्हा नवीन धार लावलेल्या बाणांनी यांच्या मर्मस्थानावर प्रहार करून त्यांच्या रक्ताने माखलेले जे भोग भोगायचे ते मिळवून तरी काय करायचे आहेत? रक्ताने भरलेल्या भोगांचे सेवन तरी कसे करायचे? याकरता मला हा तुमचा युक्तिवाद पसंत नाही. युद्ध करणे व न करणे या दोहोंपैकी आम्हाला काय श्रेष्ठ आहे हे कळत नाही, किंवा आम्ही त्यांना जिंकू की ते आम्हाला जिंकतील हेही आम्हाला माहीत नाही. आणि ज्यांना मारून आम्हाला जगण्याचीही इच्छा नाही तेच आमचे बांधव धृतराष्ट्रपुत्र आमच्या विरुद्ध उभे आहेत. त्यावेळी कृष्ण ऐक असे म्हणून अर्जुन म्हणाला, परंतु ते ऐकूनही कृष्णाच्या मनाला रुचले नाही.